मालेगावी तुकडा खरेदी विक्री चालू झाली पाहिजे या आणि विविध मागण्यांसाठी मालेगाव तालुका प्लॉट ब्रोकर यांनी आज मालेगाव येथील दुय्यम निबंधक कार्यालय येथे आंदोलन करून घोषणा देत पुढे ताला बंद आंदोलनचा इशारा दिला. तसेच नामदार दादाजी भुसे यांचीही भेट घेऊन त्यांनी त्यांच्या समस्या त्यांच्यासमोर मांडल्या. काय म्हणणे आहे नेमके या ब्रोकरचे आणि दुय्यम निबंधक अधिकारींचे, बघूया सविस्तर या बातमीद्वारे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
तुकडा खरेदी चालू झालीच पाहिजे. तुकडा खरेदी चालू झालीच पाहिजे. मनमानी कायदा बंद. तुकडा खरेदी चालू झालीच पाहिजे. ब्रोकर एकजुटीचा, ब्रोकर एकजुटी.
नाव काय आणि पद काय?
भीमा गवळी.
पद काय तुमचं?
हा, मी इस्टेट ब्रोकर आहे.
पद पद हां, बोला.
भीमांनो, मित्रांनो, आपलं मालेगाव मालेगाव जे आहे ऐंशी टक्के लोक इथं एकदम दारिद्र्य रेषेखाली राहणारे आहे. बाकी वीस टक्के लोक धन धनधारणके असतील, त्यांचा आमचं काही त्याच्याशी हे नाही आहे. परंतु जे दारिद्र्य रेषेखाली राहणारे लोक आहे त्यांची अपेक्षा असते की पाचशे किंवा सहाशे स्क्वेअर फुटाचा प्लॉट कुठेतरी घ्यावा आणि पाचशे सहाशे स्क्वेअर प्लॉट घेण्याकरता त्यांच्याकडे कमीत कमी तीन ते चार लाख रुपये येतात, त्याच्यावरती पैसा येत नाही. परंतु त्यांना अगर हाच मोठा प्लॉट जो राहिला पंधरा सोळा लाखाचा तो त्यांच्याकडनं झा झापावले जात नाही. त्याच्याकरता आमची सगळ्यांची एकच अपेक्षा आहे की त्यांच्याबरोबर त्यांचं बी राहण्याची सोय व्हावा आणि सगळ्यांचं एकदम एकजुटीने काम करावा, त्याच्यामुळे आम्ही त्यांना एक देतोय. आणि दुसरी गोष्ट काय आहे, आम्ही जे पलाके देतोय ते बिनशेती असतात, त्याच्याबरोबर आम्ही येण्या वगैरे सुद्धा लावून देतो, लेआउट पण देतो आणि सर्व जे सांगितलं ते आम्ही त्यांना कॉप्या देतो, त्याच्यानंतर खरेद्या करतो. परंतु त्याला तुम्हाला काय अडचण येते त्या तुम्ही आम्हाला सांगा. आणि आज आता तुम्ही जे दोन तीन दिवसापासून बंद केलेलं आहे त्याचं तुम्ही आम्हाला जी आर पण दाखवत नाही, का कोणत्या हिशोबाने जी आर आलेला आहे, कसं आलेलं आहे, म्हणजे त्याच्यावरनं तुम्ही डायरेक्ट तुम्ही सांगता की तुम्ही बंद बंद केलेलं आहे, तुम्ही येऊ नका, करू नका. तर ये त्या पलाक्यावरती, छोट्या छोट्या पलाक्यावरती आज एवढ्या ब्रोकर हे सगळे पोट भरतात, रात्रंदिवस धावपळ करतात.
आता इथून पुढे तुमची काय भूमिका आहे मग या संदर्भात काय म्हणा?
आमची जी भूमिका आहे आता सगळ्यांची ब्रोकर जितके सगळ्यांचे जे मत राहील त्या मताने आम्ही पुढे चालणार आहे.
नाही नाही, काय काय तुमचं आंदोलनाची दिशा काय पुढे?
तुकडा खरेदी चालू झाली पाहिजे.
आज तुम्ही आज तुमची भूमिका?
आम्ही आम्ही ताला ताला मोर ताला ताला लाव आंदोलन करणार आहे आम्ही, चालू नाही झालं तर.
अच्छा, म्हणजे
मालेगावचं सब रजिस्टर तिन्ही ऑफिसला आम्ही कुलूप लावणार आणि सटाणा वगैरे जिथं चालू असेल आम्ही तिकडे जाऊन खरेदी करणार.
बहिष्कार टाकणार.
हे केव्हापासून, म्हणजे आजपासून करणार का काही मुदत देऊन करणार?
आम्ही त्यांना दोन तीन दिवसात अँटीमिटन देणार आहेत.
हां
मंत्री महोदय पण जाणार आहेत, आता नगरसेवक पप्पूदादा पवार आहेत, हे आम्हाला घेऊन जाणार आहेत, आम्ही त्यांच्याकडून पण जाणार आहेत.
हां.
तिकडून तिथून नाही काही होणार तर आम्ही ताला निश्चित लावणार आहेत तिघा ऑफिसला.
प्रशासनाने जर दखल नाही घेतली तर आम्ही धरणे आंदोलन चालू करू, उपोषण सुद्धा करू वेळ पडली.
मयूर वांद्रे, मी प्लॉट ब्रोकर आहे.
शांतता.
शहरातली जनता तसेच प्लॉट ब्रोकर, स्टॅम्प वेंडर सगळे जेवढे आहेत ते सगळे इथं जमा झालेलं आहे. कारण की आज आठ दिवसापासून एन ए प्लॉटचे जे तुकडा खरेदी चालू होत होती ती सरकारने इथल्या ऑफिसनी बंद केलेली आहे. आमची एवढीच मागणी आहे की एन ए प्लॉट क्षेत्राचे तुकडे खरेदी चालू करावे, तसेच प्लॉटचा जो पोट हिस्सा व क्षेत्राचे विभाजन करताना खरेदी खत कर नोंदवण्यास खूप अडचण येत आहे. त्याचबरोबर नियम फक्त मालेगाव शहर व तालुका पुरत्याच मर्यादित आहे का महाराष्ट्रात कुठं सगळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यात आहे याचा खुलासा आम्हाला मिळावा. त्याचबरोबर जनरल मुक्त्यार दिलेल्या मिळकतीची खरेदी खत नोंदणी करताना रकमेचा भर भरणा मूळ मालकांना चेक ऑनलाईन द्यावा. याबाबत चुकीचे प्रकार आल्यास असल्यास खरेदी खत नोंदवू नये. एन ए ऑर्डर आणि मंजूर लेआउट यापैकी एका कागदपत्रास पत्रास मान्यता द्यावी. बाकीच्या तालुक्यामध्ये गुंठेवारी तुकडा याची बंदी नसून खरेदी नोंदवली जाते. मालेगाव येथे अडवणूक का केली जाते? वाल्मिकी आवास, रमाई योजना, पी एम आवास योजना, म्हाडा येथे तीनशे चौरस फूटचा प्लॉट असताना खरेदी खत कसे नोंदले जात नोंदणे नोंदणी होईल? कारण की इथे सगळे गरीब जनता असून त्यांनाही त्या स्कीमचा फायदा व्हावा, सरकारी महाराष्ट्र राज्य सरकार, केंद्र सरकारचा, परंतु तीनशे स्क्वेअर फूटच्या प्लॉटला खरेदी करताना अडचण येणार आहे, तरी ती सॉल्व्ह करण्यात यावी. सात बुर बा बारा उतार्यावर काही बँक, पतसंस्था, सोसायटी, खाजगी बँक इत्यादीचे कर्ज नोंद दिसत नाही, याची चौकशी होऊन खरेदी खत नोंदणी करण्यात यावी. रजिस्टर नोंदणी क- करताना आधार कार्ड, मशीन, मोबाईल ॲपद्वारे तपासणी करून खात्री करून नोंदणी करण्यात यावी. यातून बोगस दस्त नोंदणी होणार नाही. घर, बंगला, शेत जमीन, गाळा, फ्लॅट इत्यादी मिळकतीवर न्यायालयीन लीज पेंडन्सी असताना दस्त नोंदणी होतात. याबाबत उतार्यावर लीज पेंडन्सी नोंद करावी. तसेच नो दस्त नोंद करताना अधिकाऱ्यांनी तपासणी करावी. वकिलामार्फत टायटल व्हेरिफिकेशन नोटीस दैनिकातील प्रति प्रसिद्ध नोटिसीस न हरकत आल्याशिवाय दस्त नोंदणी करू नये. एवढे सर्व अटी शर्ती या सामान्य नागरिक, मिळकत धारक व ब्रोकर यांना व्यवहार करताना अडचण होत आहे. तरी अधिकारी वर्ग यांनी शासनाच्या नियमाप्रमाणे जी आर प्रमाणे योग्य तो निर्णय घेऊन सर्वसामान्यांना योग्य व्यवहार होतील अशा प्रकारचे नियोजन करून दस्त नोंदणी इतर कागदपत्रे तयार करण्यात यावी.
शासनाने ही बंदी का केली? काही गैरव्यवहार झालेले निदर्शनास आले म्हणून केली का कशामुळे?
ते नाही, ते माहिती नाही आम्हाला, कारण की त्यांनी जी आर दाखवलाच नाही आम्हाला.
नाही नाही तसं काही नाही आहे. शासन एक एक हुकमी कारभार चालून राहिलं. त्यांनी थोडासा विचार केला पाहिजे याच्या बाबतीत की ज्या खरेद्या होत आहेत त्यांनी काय केलं, बाकीच्या काही भागामध्ये, मालेगावमध्ये दोन भाग आहेत, एक पूर्व आणि एक पश्चिम. तर त्या वरच्या भागामध्ये काय झालेलं आहे, तिथे काय करतात की स सरळ कच्ची जमीन घेते आणि त्याच्यावर छोटे छोटे प्लॉट केले जातात बारा पच्चीस, आणि त्याच्यामुळे आम्हाला इकडे अडचणी यायला लागल्या. तर संबंधितांनी शासनाला एवढीच विनंती आहे आमच्या सगळ्या मित्रांकडनं, या आमच्या एजंट ब्रोकरांकडनं आणि शेतकऱ्यांकडनं आणि रहिवाशांकडनं की याची पूर्ण नीट तपासणी करावी आणि याच्यात खोलवर जाऊन अभ्यास करावा की ही तू आम्ही जी तुकडाबंदी सांगतो आहे ना, हिचा प्रकार वेगळा आहे आणि त्यांचा प्रकार वेगळा आहे, हे समजून घेण्यात यावे. हा जो तुकडाबंदी आम्ही जी सांगतो आहे ना, ही आम्ही एन ए एन ए प्लॉटवर जे तुकडा करतो आहे त्याच्यात जर पाच हजार स्क्वेअर फूट असेल तर इथल्या गरीब जनतेला तो पाच हजार प्लॉट घेणं शक्य होणार नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही याच्यामध्ये छोटे छोटे हजार हजार बारा बाराशे काहीतरी असं ठरवून घेतलं पाहिजे की कमीत कमी हजार स्क्वेअर फूट प्लॉट तुकडा झाला पाहिजे. मग त्याच्यावर काहीतरी आपल्याला नियम बांधता येतील. पण याला बिन नियमाचे काही नियम न बांधता सरकारने डायरेक्ट याच्यावर एक हुकमी निर्णय घेऊन टाकला की तुकडाबंदी केली पाहिजे म्हणून.
माले मालेगाव शहर व परिसरात आपण बघतोय, मालेगाव हे शहर हे गोरगरीब मजूर, पॉवरलूम कामगार, यंत्रमाग कामगार अशा प्रकारे गरीब असं गरिबांची वस्ती असलेलं एक शहर आहे. आणि त्या शहरात गेल्या काही दिवसापासून तुकडेबंदी नावाखाली आणि प्लॉटच्या खरेदी संदर्भात जो एक प्रकारे संबंधित कार्यालयाने अन्याय सुरू केलेला आहे की ज्या प्लॉटधारकांचे व्यवस्थित लेआउट असतील, बिनशेती उतारे असतील, प्लॅन नकाशे वगैरे सगळे व्यवस्थित असतील आणि मोठमोठे प्लॉट्स राहिल्यानंतर सुद्धा केवळ तुकडा करायचा नाही या स लंगड्या सबबीखाली बरेचसे खरेदी विक्रीचे व्यवहार होत नाही आहेत. याच्यात सर्वात महत्त्वपूर्ण बाब अशी आहे की मालेगाव शहर हे अतिशय आर्थिकदृष्ट्या काही दृष्टीने मागासलेलं शहर आहे आणि अशा वेळी प्लॉटाचे भाव हे अतिशय लाखो रुपयाला भिडलेले आहेत. गरीब सर्वसामान्य माणसाला संपूर्ण प्लॉट घेणं हे परवडत नाही. अशा वेळी तो तीन आणि चार पाच हजाराचा एक प्लॉट घेणं त्याला अशक्य आहे, कारण ती प्लॉटाची किंमत कोटीच्या घरात जाते. अशा वेळी दोन आपले व्यवस्थित ज्यांना घराची आवश्यकता आहे, आपल्या निवासाची आवश्यकता आहे, असे दोन व्यक्ती एकत्र येऊन ते आपल्या प्रकारची पुंजी गोळा करून काही प्लॉट घेण्याची इच्छा व्यक्त करतात आणि त्या त्यानंतर तो मोठा प्लॉट जर असला आणि खरेदी विक्री कार्यालयात गेल्यानंतर त्यांना सांगितलं की आम्ही दोन जण प्लॉट घेतोय, बिनशेती आहे, लेआउट आहे, सगळ्या गोष्टी नकाशा वगैरे सगळं व्यवस्थित आहे, परंतु त्या खरेदीला नाकारलं जातं. आणि तशा प्रकारे जर परवानगी दिली तर कोणत्याही प्रकारे तुकडेबंदी वगैरेचा भंग होणार नाही किंवा कोणत्याही प्रकारे गलिच्छता देखील निर्माण होणार नाही. कारण बरेचसे या ठिकाणी आता प्लॉट्स व्यावसायिक आहेत, व्यावसायिक यांचा हे अतिशय चांगला उद्देश असतो, एक मोठा प्लॉट घ्यायचा, त्याच्यात दोन तीन रो हाऊस करायचे, त्याच्यात कम कमी वर्ग कमी द याच्यात कमी रकमेत एखाद्याची निवासाची सोय होत असताना ती देखील निवासाची सोय होत नाही आहे. फक्त काहीतरी ससेमिरा लावायचा, कोणत्या तरी एक जी आरचा वेगळा आधार निर्माण करायचा, त्याचं इंटरप्रिटेशन वेगळं करायचं आणि सर्रासपणे प्लॉट खरेदीला एक प्रकारे खीळ बसलेली आहे आणि यामुळे मालेगाव शहरात संपूर्ण असंतोष निर्माण झालेला आहे. आणि सर्वात महत्त्वपूर्ण बाब या ठिकाणी मला सांगायची आहे की हा संपूर्ण त्रास प्लॉट विकणाऱ्यापेक्षा ज्यांना खरोखर निवासाची गरज आहे त्यांच्या निवासाची सोय होत नाहीये आणि म्हणून पूर्ण संपूर्ण मालेगाव शहरात हे असंतोषाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. निश्चित आम्ही तुकडेजोड तुकडेबंदी कायदा हा देखील जाणतो, परंतु तो कायदा करत असताना देखील काही आपण परिसीमा गाठायला नको, कोणत्याही प्रकारे असंतोष निर्माण व्हायला नको. ज्या ठिकाणी रोड गटार वगैरे व्यवस्थित सोयी नसतील त्या ठिकाणी निश्चित गलिच्छता निर्माण होईल. हा जरी भाग वेगळा सोडला तरी जे रो हाऊस करणारे काही प्लॉट्स धारक आहेत ते एक प्लॉटात व्यवस्थित आपले रो हाऊस करतात, त्या ठिकाणी ते प्लॉट्स विकतात, सांडपाण्याची व्यवस्था देखील व्यवस्थितरित्या केली जाते. फक्त कोणत्या तरी एक शासनाचा एक जी आरचा आधार घेऊन सर्रासपणे या प्लॉट विक्रीला जी बंदी लावलेली आहे ती निश्चितच आपल्या सर्वांवर अन्यायकारक आहे. बऱ्याच ठिकाणी अजून एक महत्त्वपूर्ण मुद्दा मला मांडायचा आहे की दरेगाव, सायने हा भाग जरी सोडला, परंतु मालेगाव तालुक्यातला ग्रामीण भाग बहुतांश बहुतांश शेतकरी हे त्या ठिकाणी वहिवाटीसाठी रस्ता घेतात, विहिरीसाठी आपलं एखादं क्षेत्र घेतात, दोन किंवा तीन आर, ते त्या क्षेत्राची खरेदी केल्यानंतर कोणत्याही प्रकारे काही भंग होण्याचा प्रश्न नाही. उलट त्याची वहिवाटीची सोय होत असते, त्याच्या विहिरीची सोय होत असते, त्याच्या शेताला पाण्याची सोय होत असते आणि ती सोयसुद्धा होऊ द्यायची नाही. म्हणून ग्रामीण भागात सुद्धा असे शेकडो व्यवहार असे प्रलंबित आहेत की त्या शेतकऱ्यांना आपलं चांगलं वैती योग्य पीक घेता येत नाही, केवळ त्या विहिरीच्या खरेद्या होत नसल्यामुळे. वहिवाटीचे प्रश्न असंख्यरित्या निर्माण झालेले आहेत. वहिवाटीचा कायदेशीर वास्तविक मामलेदार कोर्ट ॲक्ट कलम पाच प्रमाणे वहिवाटीचा अधिकार असताना त्या शेतकऱ्याला वहिवाटीची निकडीची गरज असताना वहिवाटीच्या देखील खरेद्या यांनी केवळ शहराचं कारण दाखवून थांबवलेले आहेत, म्हणून देखील शेतकरी असंतोषात आहेत. निश्चितच मालेगाव शहरात वेठीस धरलं जातंय, ही बाब निश्चितच लक्षात घेण्यासारखी आहे. कारण आम्ही
तुकडा खरेदी चालू झालीच पाहिजे. ब्रोकर एकजुटीचा, ब्रोकर एकजुटीचा.
बऱ्याच ठिकाणी बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रात आम्ही ज्यावेळी तपास केला, महाराष्ट्रात बऱ्याचशा दुय्यम निबंधक कार्यालयात जे नियम दाखवले जात नाही त्या ठिकाणी काही खरेद्या सर्रास होतात. काही नैसर्गिक न्याय तत्वाचा विचार करून देखील खरेद्या कराव्या लागतात. प्रत्येकच गोष्ट काही कागदावर येऊन किंवा प्रत्येक जी आरने करावी लागत नाही. नॅचरल जस्टिस याप्रमाणे देखील संपूर्ण महाराष्ट्रात खरेद्या होत असताना फक्त मालेगावला वेठीस धरणं ही निश्चितच आपल्या मालेगावकरांसाठी शोकांतिकेची बाब आहे. म्हणून मी सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा सांगतो की जर याच्यावर ठोस असा तोडगा निघाला नाही तर आम्ही मंत्रालयावर देखील त्या ठिकाणी तशा प्रकारे महसूल मंत्री यांना निवेदन देऊ, संबंधित पालकमंत्री यांना देखील आम्ही विनंती करणार आहोत, आपले माननीय दादासाहेब भुसे यांना देखील आम्ही विनंती करणार आहोत आणि हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी करावा, मार्गी काढावा अशीच मी या क्षणी विनंती करतो.
हा वकील साहेब, हा वकील साहेब, हा जो निर्णय शासनाने घेतला याच्या पाठीमागचं कारण काय?
शासनाने हा निर्णय घेत असताना कोणत्याही प्रकारे शासनाकडे असं ठोस कारण नाही आहे. फक्त शहरात जी गलिच्छ वस्ती निर्माण होते तुकडे तुकडे प्लॉट्स घेतल्याने अशा प्रकारे शासनाने तो एक निष्कर्ष काढलेला आहे. परंतु मालेगाव सारख्या शहरात तशा प्रकारचा कोणताही प्रकार नाही आहे. कारण ज्यावेळी जे जो व्यक्ती त्याची ऐपत असताना तो तेवढा प्लॉट्स घेतो आणि तो त्याची सांडपाण्याची व्यवस्था त्याच्या पद्धतीने लेआउट आणि नकाशाप्रमाणे करत असतो. परंतु हा जो शासनाचा निर्णय आहे हा फक्त धनदांडग्या लोकांसाठी योग्य आहे. ज्यांच्याकडे कोटी रुपयांची मालमत्ता आहे तो दोन दोन पाच पाच हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट घेऊन बंगला बांधू शकतो. ज्यांच्याकडे मजुरीने पैसा येतो लाख दोन लाख रुपये, ते अशा प्रकारे कोटी रुपयाचे प्लॉट्स घेऊन कशा प्रकारे बंगले बांधतील?
पश्चिम भागामध्ये काय झालंय, सगळी आपली जी वस्ती आहे त्या वस्तीमध्ये असा विषय आहे नाही, ते मोठे मोठे येणे आहेत त्याच्यावर अशी तुकडा करून विकली ती काय डायरेक्ट असं डायरेक्ट म्हणजे जमीन घेतली आणि तिचे तुकडे करून डायरेक्ट विकत नाही. तुम्ही बी त्याचा म्हणजे तुम्ही शासनाला त्याचं कळवलं पाहिजे.
मला एवढं सांगेल, तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या आम्ही शासनाकडे म्हणजे आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवून देऊ. वरिष्ठ वरिष्ठ
नाही, ऐका ना, आम्ही तुम्हाला आठ दिवसामध्ये तर आम्ही सरळ सरळ या कार्यालयाला कुलूप लावणार आहे. हा, तिन्ही तिन्ही कार्यालय बंद करू. मग तुम्हाला आमच्यावर गुन्हे दाखल करायचे तर गुन्हे दाखल करा, नाही तर काही करायचं ते करा.
त्याला आम्ही सामोरे जायला तयार आहे.
म्हणून तुम्हाला ही हा
त्याला समोर जायला तयार त्यांना आम्ही बी कळवलंय, वरिष्ठांचे आदेश जर आले तर आम्ही तुकड्याच्या खरेदी ज्याचे एन ए प्लॉट आहे, डीपीचा लेआउट आहे, त्याचा आम्ही चालू करून घेऊ, बरोबर.
साहेब,
पण पण जोपर्यंत आम्हाला आदेश येत नाही तोपर्यंत तुकड्याच्या खरेद्या बंद राहतात.
मग तोपर्यंत कार्यालय बंद करून घ्या तुम्ही, सरळ सरळ गोष्ट आहे ना, काहीच करू नका.
साहेब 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 साहेब
एक मिनिट, एक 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 मिनिट, एक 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 मिनिट.
हा
तुम्ही म्हणता आदेश आदेश बरोबर, तुकडा खंदी खरेदी बंद केलेली, बरोबर? तुम्ही बंद केलेली आहे ना, त्याची आम्हाला लेखी स्वरूपात आम्हाला लिहून द्या.
चालेल चालेल ना मग
ऐका, लिहून द्या, तुकडा खरेदी बंद केलेली लिहू लेखी लेखी स्वरूपात आम्हाला द्या आणि जेव्हा तुमचं तिकडे येईल त्यावेळेस आम्हाला ते दाखवा.
काय याच बर
आज रोजी आम्हाला लेखी स्वरूपात आम्हाला पाहिजे. नाही दिलं नाही दाखवलं तर आम्ही ताला मारो आंदोलन करणार म्हणजे करणार.
तुमचा जी आर पण दाखवा आम्हाला.
जे आर बी तुम्हाला त्या लेखीबरोबर जे आर मिळून
हो, आता आता लेखी द्या आम्हाला, आता लेखी पाहिजे. बंद आहे तर आता लेखी पाहिजे.
अहो नाही नाही
नाही तर आम्हाला किती दिवसात, एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट, आम्हाला केव्हा देणार तुम्ही लेखी?
हा काय हरकत नाही ना.
संध्याकाळपर्यंत तुम्हाला
हो हो, संध्याकाळपर्यंत दिला नाही तर आम्ही आंदोलन करणार.
चालेल चालेल.
हा.
साहेब, आपलं काय नाव, काय पद, आपण तिघांचं नाव काय आणि पद काय?
मी संतोष विश्वनाथ वाघ, प्रभारी दुय्यम निबंधक, मालेगाव एक.
आपण साहेब?
मी माधव यशवंत महाले, प्रभारी दुय्यम निबंधक, मालेगाव दोन.
मी उत्तम शंकर गवळी, प्रभारी दुय्यम निबंधक, मालेगाव तीन. साहेब, आज ब्रोकर आपल्याकडे इथे बाहेर तालाबंद आंदोलनासाठी बसलेले आहेत, त्यांच्या काही मागण्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की तुकडाबंदी जो आदेश आहे, ह्या आदेशाची अशी म्हणजे असा आदेश आम्हाला दाखवलेला आणि असा जी आर नाही आहे, आणि असं असताना देखील मालेगावातच फक्त अशा खरेदी बंद आहे. काय म्हणाल आपण आणि हा आदेश कशासाठी आहे?
याबाबतच्या अशा प्रकारच्या सगळ्या खरेद्या प्रत्येक जिल्ह्यात बंद आहेत. त्याच्यामुळे आता या मालेगावात बंद झाल्यामुळे लोकांना असं वाटतंय की मुद्दामून मालेगावलाच बंद होत आहे. आम्ही सुद्धा शासनाला कळ मार्गदर्शन मागवलंय त्याबाबत, आणि शासनाकडनं जर आदेश प्राप्त झाल्यानंतर वरिष्ठ कार्यालयाकडनं आम्हाला आदेश प्राप्त झाल्यानंतर आपल्या त्या खरेद्या चालू करण्यात येतील. आम्ही सुद्धा या कार्यालयातल्या तिघं ऑफिसवाल्यांनी दिनांक तेवीस सहा रोजी वरिष्ठ तीन सहा रोजी तेवीस सहा रोजी पत्राने कळवलेलं आहे, मार्गदर्शन मागवलंय.
नेम
आता तुमचं आजचं जे निवेदन आहे ते आम्ही शासनाला कळवून देऊ. शासनाकडनं योग्य ते आदेश आल्यानंतर तुकड्यांची खरेदी चालू करण्यात.
साहेब, नेमका काय आदेश आहे हा आणि हा आदेश केव्हापासून अंमलात आलेला आहे?
जो शासन निर्णय आहे एप्रिल अठ्ठावीस एप्रिल पासून शासनाने जो म नियम काढला आहे की कुठल्याही खरेदीला मोजणी शीट आणि लेआउट पूरक कागद शासनाचे जे ते जोडून घेणं ते निबंधनकारक केलेले, त्याच्या अनुषंगाने प्रत्येक जिल्ह्यात तुकड्यांच्या खरेद्या बंद झाल्या.
अठ्ठावीस अच्छा पण आता त्यांचं म्हणणं असं आहे, आम्ही बाहेर त्यांना विचारलं तर त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही सगळे कागदपत्र व्यवस्थित योग्य देतोय, तरी देखील आमच्या खरेद्या यांनी सरसकट सगळ्या बंद केलेल्या आहेत.
नाही नाही ना, जो टीपीचा लेआउट असतो तो पूर्ण क्षेत्राचा असतो, निम्म्या तुकड्याचा लेआउटच नसतो, बरोबर. तो जर त्यांनी जर पोट हिस्सा करून टाउन प्लॅनिंगकडनं जर सब डिव्हिजनकडनं जर दोन तुकडे करून घेतले, अ ब असे क्रमांक देऊन आणले, सेपरेशन त्यांचा नकाशा काढून आणला, तर अशा खरेदी करून घेतात.
तर त्यांचं म्हणणं आहे की हा धनदांडग्यांसाठी असलेला नियम आहे, कारण एवढा मोठा तुकडा, एवढा मोठा प्लॉट कोणी सामान्य माणूस खरेदी करू शकत नाही, त्यामुळे सामान्य माणसांच्या ह्याच्यात हाल होत आहेत, त्यांना जागा घेता येत नाही.
त्या त्या
काय म्हणाल आपण याबाबत?
त्या बाबतीत मी तर काही म्हणू शकत नाही. शासन ज्याप्रमाणे निर्णय देईल, आदेश देतील, वरिष्ठ पातळीवरून जे आदेश नाही, तसं तर काही आम्हाला मी त्या बाबतीत नाही सांगू.
नाही, असं होतंय का? याचा परिणाम असा होतोय का? पण
मी फक्त शासनाच्या आदेशाला बांधिले, शासनाकडनं आदेश आले तर चालू करू.
त्यांचं म्हणणं असं पण आहे की असा जो जी आर आहे तो तुम्ही त्यांना दाखवत नाही, असा त्यांचा आक्षेप आहे. तसा जी आर तुम्ही त्यांना दाखवला नाही का?
नाही ना, जे आर I G R साहेबांनी तर त्या ऑनलाईन प्रत्येक वेबसाईटला, I G आरच्या वेबसाईटलाच प्रसिद्ध केलेले आहे आणि त्याची नोटीस बोर्डावर सूचना बी लावली आहे.
मग तुम्ही त्यांना जी आर दाखवायला काय हरकत आहे का तुम्हाला? तसं ते तर म्हणतायत तसं की आम्ही मागणी करतो पण जी आर पण दाखवत नाही म्हणून.
नाही, तुम्ही त्यांनी जर मागणी केली तर मिळेल ना. नाही नाही, त्यांना ते लेखी बी ते बोलले तर आता संध्याकाळपर्यंत बघू, आम्ही लेखी देतो.
बरं, आता ह्या कायद्यामुळे आपल्या मालेगावच्या जो व्यवहार आहे त्याच्या आर्थिक उलाढालीमध्ये काही फरक पडला आहे का? कमी झाला का?
हा, ते तर निश्चितच आहे, ते तर काय ते कोणी बी सांगेल ना, थोडंफार मग खरेद्यांमध्ये तर फरक पडणार, कमी झालेलेच आहे.
ठीक ठीक
आणि आम्हीच तुमच्या अगोदर आम्ही सुद्धा कळवलेलं आहे वरिष्ठांना, तर आता त्यांच्याकडनं निर्णय घेतले, शासनाकडनं निर्णय आले शिवाय वरिष्ठ बी काही करणार नाही.
ठीक.
शासनाने त्या बाबतीत निर्णय घ्यावा आणि मग नंतर मग सगळ्यांचे कामं व्यवस्थित होतात.
नाही, स्पेसिफिक बारा पंचवीस.
चालू झालीच पाहिजे. ब्रोकर एकजुटीचा, ब्रोकर एकजुटीचा. तुकडा खरेदी चालू झालीच पाहिजे. तुकडा खरेदी चालू झालीच पाहिजे. ब्रोकर एकजुटीचा
महसूल प्रशासन, महसूल प्रशासनाचा.
असो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.